Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
संतोष फडके यांची भारतीय मराठा महासंघ मराठवाडा विभाग युवा पदाधिकारी व इतर निवड. भारतीय मराठा महासंघाची देगलूर येथे लोकनिधी अर्बन मल्टीस्टेट बँक येथे दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी मंगळवारी बैठक पार पडली. या बैठकीत विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी युवा आयकॉन मराठवाडा विभाग युवा पदाधिकारीपदी संतोष पा.थडके यांची निवड करण्यात आली. तसेच नियुक्ती प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. बैठकीस उपाध्यक्ष जयदीप वरखंडे, डॉक्टर सुनील जाधव, शिवगर्जना न्यूज संपादक शहाजी वरखिंडे, सुधाकर जबडे, तालुक्यातील नूतन पदाधिकारी संतोष एकनाथराव थडके, बालाजी एकनाथराव थडके युवा मराठवाडा, चेतन पाटील घरडे, ज्ञानेश्वर पाटील हसनाळे उपाध्यक्ष, बालाजी पाटील हाडोळी युवा तालुका उपाध्यक्ष, राजेश प्रकाशराव पाटील युवा तालुका सचिव, अवधूत निळकंठ शिंदे युवा सोशल मीडिया तालुका उपाध्यक्ष, कार्यकर्ते, पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी शहाजी वरखिंडे, हिंदवी स्वराज्य न्यूज, देगलूर.